सुप्रभात. आज कोथिंबीरच्या वड्या करायच्यात. कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. ह्याच्यात लसूण, मिरची, जिरे आणि ह्याची पेस्ट केलेली आहे. हे तांदूळाचं पीठ आहे, तीळ आहेत आणि डाळीचं पीठ आहे. हे लागेल तसं आता मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालूया सुरुवातीला. हे साधारण 4 वाट्या घेतलेलं आहे पीठ. त्यातलं आधी थोडं मी घालून घेणार आहे, 3 वाट्या. हे अर्धी वाटी तांदूळाचं पीठ आहे. त्याच्यात लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 चमचा, बारका चमचा आहे हा, 1.5 चमचा मीठ, थोडं तांबडं तिखट, आणि धने जिऱ्याची पावडर अर्धा चमचा. त्याच्यात थोडेसे तीळ, कारण वरनं परत लावायला लागणार आहेत आपल्याला, आतमध्ये पण थोडे तीळ घालायचे. आणि त्याच्यामध्ये थोडी साखर, थोडीच घालायची, जास्त नाही घालायची आपल्याला, पण घालायची. आता हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे मळूया. कोथिंबीरीत पाणी आता धुतलेलं आहे आणि कोथिंबीरीत पाणी असतंच, त्यामुळं सुरुवातीला सगळं मिक्स करून किती पाणी सुटतंय ते अंदाज घेऊ आणि मग घालूया त्याच्यामध्ये पाणी. आता हे मी सगळं मळून घेते. आता हे आपण मळून घेतलेलं आहे सगळं पीठ. आता ह्याला तेल लावलेलं आहे या झाकणाला, हे असं गोल करूया. ते ह्याच्यात ठेवूया. तेल लावलेले आहे आपल्या, ह्या वड्या अशा झालेल्या आहेत, त्याच्यावर आपण तीळ टाकून घेऊया. भांड्यात पाणी ठेवले गरम करत. आता त्याच्यात आपण वड्या ठेवूया आणि हे 10 मिनिटच ठेवायचं. हे बघा, अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कापून दाखवते आता.
हे असे एक एक वडी झालेली तयार.
हां.
आता तेल गरम करत ठेवलंय. आपण आता वड्या तळून घेऊया, डीप फ्राय करूया. हे अशा वड्या भरपूर झालेल्या आहेत. तिने आपल्या अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीरच्या वड्या छान तयार झालेल्या आहेत, खुसखुशीत आणि या खायला.
2.